रात्रीपासून मनोज जरांगे पाटील देखील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाला बसतायत. कुठेतरी हे आंदोलनाचं सत्र पुन्हा एकदा सुरू होताना दिसते, ठोस कोणताही निर्णय न झाल्या कोणत्याही समाजावर.
नाही, निर्णयाच्या बाबतीत आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की मराठा आरक्षणामध्ये 10% आरक्षण आपण दिलेलं आहे. आता त्यांची मागणी जी OBC मधून आहे त्याबद्दलची चर्चा चालू आहे. काही अधिसूचना सुद्धा निघत आहेत. धनगर समाजानं सुद्धा आदिवासी ST करावं असं त्यांची मागणी आहे. याबद्दल आता धनगर समाजाच्या बद्दल काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे. जरांगे साहेबांच्यावर बोलणी चालू आहे. मला वाटतं लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लागतील असं मला वाटतं.
पण छगन भुजबळ यांनी एक गंभीर आरोप केला.
2019 मध्येच मुख्यमंत्री कोणते आहेत ते राष्ट्रवादीला कळायला पाहिजे होतं असं.
छगन भुजबळ यांनी एक गंभीर आरोप केला की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते रोहित पवार मॅनेज करतायत. ज्या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये जे दंगल सदृश्य परिस्थिती झाली त्यानंतर रात्री रोहित पवार तिथे गेले होते आणि त्यांनी पुन्हा एकदा जरांगे पाटलांना तिथं उपोषणासाठी बसवलं. एक गंभीर आरोप आहे हा.
नाही, छगन भुजबळ साहेबांनी हा आरोप विधानसभेतही केला होता. विधानसभेत फ्लोअरवर त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. ते आज काय नव्यानं बोललेलं नाही, हे दुसऱ्यांदा बोललेले आहे.
पण मग त्याची चौकशी किंवा त्या संदर्भात काही होणं गरजेचं होतं मग त्यावेळी असं वाटत नाही का?
2019
कारण
नाही, त्याला गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे काय काय परिस्थिती घडलेली आहे. आता फार ती जुनी गोष्ट झालेली आहे. फक्त भुजबळ साहेबांचा हेतू आहे की बाबा जरांगे साहेबांना यामध्ये लोक काहीतरी हे करायला लावत आहेत, परंतु जरांगे साहेब मला वाटते अतिशय संयमानं बोलत आहेत, संयमानं ती भूमिका घेत आहेत आणि बऱ्याच वेळा शासनाला उपोषण परत घेऊन सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
2019.